बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमामुळे लिंगभेद चाचणी पद्धतींना प्रतिबंध करण्यासाठी तसेच मुलींचे संरक्षण आणि त्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी मोह महत्त्वपूर्ण योगदान मिळाले आहे. या बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्ष पूर्ण होत असल्याने महिला व बालविकास विभागाच्या वतीने जिल्हा परिषदेच्या प्रांगणात आज विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाला दहा वर्षे पूर्ण होत असून स्त्रियांचा सन्मान करणे महत्त्वाचं आहे. मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक सम समानतेसाठी सर्वांना प्रयत्नशील राहणे आवश्यक आहे, असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. यावेळी प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, महिला व बालविकास विभाग प्रमुख संजय बागुल, जिल्हा कृषी अधिकारी एम एम बोचोटीकर, लघु पाटबंधारे विभाग प्रमुख दिलीप जोकार, सर्व विभाग प्रमुख तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. मी प्रतिज्ञा करते करतो की मी मुलगी आणि मुलगा यांना स समान मानेल व स्त्री भ्रूण हत्येचा आणि असे कृत्य करणाऱ्यांचा विरोध करेन. मी मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक समतेसाठी सदैव कटिबद्ध राहीन. बेटी बचाव बेटी पढाव या राष्ट्रीय अभियानात सहभागी होऊन अभि अभियानाच्या यशस्वीतेसाठी सदैव प्रयत्नशील राहीन, ही सामूहिक शपथ यावेळी घेण्यात आली. News reporter Deepak Chande, Mashal news network.